नमस्कार सगळ्यांना, तयारी स्पर्धा परिक्षेची या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील टोकाकडील जिल्हे व जिल्ह्यांच्या सीमा. या टॉपिकवरती M P S C, group B, group C किंवा पोलीस भरती असो, या एक्झाममध्ये एक किंवा दोन प्रश्न या पॉईंटवर नक्की असतात. आपल्या महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे आहेत. तर महाराष्ट्राच्या मध्यभागी छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा आहे. तर परीक्षेत आपल्याला असे प्रश्न असतात की महाराष्ट्राच्या पूर्वेला कोणता जिल्हा आहे, पश्चिमेला कोणता जिल्हा आहे, उत्तरेला कोणता जिल्हा आहे. या डायग्रामच्या माध्यमातून आपण समजून घेऊ. महाराष्ट्राच्या पूर्वेला गडचिरोली हा जिल्हा आहे, महाराष्ट्राच्या पश्चिमेला पालघर हा जिल्हा आहे, तर महाराष्ट्राच्या उत्तरेला नंदुरबार हा जिल्हा आहे, खानदेश, तर महाराष्ट्राच्या दक्षिणेला सिंधुदुर्ग हा जिल्हा आहे आणि महाराष्ट्राच्या मध्यभागी छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा येतो. तर तुम्हाला महाराष्ट्राच्या टोकाकडील जिल्हे समजले असतील. अशा या सोप्या पद्धतीने आपण लक्षात ठेवू शकतात की महाराष्ट्राच्या कुठल्या दिश दिशेला कुठला जिल्हा आहे. परीक्षेत असा प्रश्न आला तर आपला चुकणार नाही आणि आपला नक् आपला एक मार्क नक्की फिक्स असणार यामध्ये. हा आहे महाराष्ट्राचा नकाशा. या नकाशामध्ये तुम्ही बघू शकतात की उत्तरेला नंदुरबार जिल्हा दिसतो, पूर्वेला गडचिरोली जिल्हा दिसतो, इकडं पालघर आहे पश्चिमेला. तर या पद्धतीने आपण लक्षात ठेवू शकता. नेक्स्ट आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील सीमा. महाराष्ट्रातील सीमा एकूण सहा राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशाला लागून आहेत. ही राज्य मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, गोवा, दादरा नगर हवेली, दीव दमण आणि गुजरात या सात सीमा आहेत. याच्यामध्ये सहा राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेशाचा समावेश आहे. तर आपण एक एक कडून सगळे राज्य पाहूयात. तर महाराष्ट्राच्या आग्नेयेला तेलंगणा आणि कर्नाटक ही दोन राज्य आहेत. तर तेल तेलंगणा राज्याला महा महाराष्ट्रातील चार जिल्ह्यांच्या सीमा लाभलेल्या आहेत. तर ते चार जिल्हे आहेत नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली. कर्नाटक राज्याला सात जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. ते आहेत नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग. या सात जिल्ह्यांच्या सीमा कर्नाटक या राज्याला लागून आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणेला गोवा हे राज्य आहे. तर गोव्याला एका जिल्ह्याची सीमा लागलेली आहे, तो जिल्हा आहे सिंधुदुर्ग.
महाराष्ट्राच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे, तर महाराष्ट्राच्या पश्चिमेला पालघर हा जिल्हा आहे आणि महाराष्ट्राच्या वायव्य दिशेला एक केंद्रशासित प्रदेश आहे, दादरा नगर हवेली दीव दमन हा केंद्रशासित प्रदेश आहे. तर महाराष्ट्राच्या वायव्येला गुजरात हे राज्य आहे. गुजरात या राज्याला महाराष्ट्रातील चार जिल्ह्यांच्या सीमा आहेत. ते जिल्हे नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर या चार जिल्ह्यांच्या सीमा गुजरात या राज्याला लागून आहेत. महाराष्ट्राच्या उत्तरेस मध्य प्रदेश हे राज्य आहे. तर मध्य प्रदेश या राज्याला महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. ते आठ जिल्हे नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या आठ जिल्ह्यांच्या सीमा मध्य प्रदेश या राज्याला लागून आहेत. महाराष्ट्राच्या ईशान्येला छत्तीसगड हे राज्य आहे. तर छत्तीसगड या राज्याला महाराष्ट्रातील दोन जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. तर ते गोंदिया आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यांच्या सीमा छत्तीसगड या राज्याला लागलेल्या आहेत. तर तुम्हाला परीक्षेत यावरती असा प्रश्न येतो की कुठल्या राज्याला महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत? तर सर्वाधिक सीमा या मध्य प्रदेश या राज्याला लागून आहेत, तर त्या आठ जिल्ह्यांच्या सीमा आहेत. तर सर्वात कमी गोवा या राज्याला महाराष्ट्रातील एक जिल्ह्याची सीमा लागलेली आहे, तो जिल्हा आहे सिंधुदुर्ग. सर्वात कमी म्हटल्यानंतर गोवा आणि सर्वात जास्त सीमा असलेलं राज्य म्हणलं की मध्य प्रदेश. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुमचे दोन पॉईंट क्लिअर झाले असतील, एक महाराष्ट्रातील टोकाकडील जिल्हे आणि दुसरा महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा या शेजारील राज्याला लागून आहेत. या पॉईंटवरती परीक्षेत प्रश्न आला तर तुमचा प्रश्न चुकणार नाही आणि तुमचे दोन मार्क नक्कीच फिक्स असणार. प्रत्येक पॉईंट आपण अशा शॉर्टमध्ये सांगणार आहोत की तुम्हाला लक्षात राहील असे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, SUBSCRIBE करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.